प्रभाग क्रमांक दोन मधून अशोक जैन यांची माघार, बिनशर्त पाठिंबा दिल्याने प्रवीण पाटील यांचे पाठबळ मजबूत. पेण नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक दोन मधून अपक्ष उमेदवार अशोक जैन यांनी अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या तारखेला आपला उमेदवारी अर्ज मागे घेत प्रवीण पाटील यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. जैन यांच्या या निर्णयामुळे प्रभागात प्रवीण पाटील यांच्या विजयाच्या शक्यता अधिक बळकट झाल्याची चर्चा सुरू आहे. प्रवीण पाटील हे सुशिक्षित असून प्रभागातील सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ते नेहमी पुढाकार घेतात. समाजातील प्रत्येक घटकाशी त्यांचा दांडगा संपर्क आहे आणि लोकांच्या सुखदुःखात ते सतत सहभागी होत असल्याने त्यांची छाप सर्वत्र मजबूत आहे. समाजसेवेचे व्रत हाती घेतलेल्या प्रवीण पाटील यांच्या कामावर माझा विश्वास आहे, म्हणूनच मी माझी उमेदवारी मागे घेत असून त्यांना पूर्ण पाठिंबा देत आहे आणि त्यांच्या विजयासाठी मी प्रयत्नशील राहणार, असे अशोक जैन यांनी सांगितले.
मी अपक्ष उमेदवार प्रभाग क्रमांक दोन मधनं उभा होतो, परंतु प्रवीण पाटील हे सुद्धा प्रभाग क्रमांक दोन मधून उभे आहेत आणि त्यांची लोकप्रियता बघता मला असं वाटलं की त्यांनी घराघरामध्ये गेली नऊ वर्ष, दोन हजार सोळा साली निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब त्यांनी आपलं ऑफिस या ठिकाणी टाकलं होतं आणि प्रत्येक प्रभाग क्रमांक दोन मधल्या प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक समाजाची त्यांनी जाऊन सेवा केली होती. तुमच्या काही अडचणी असतील, मग पाण्याची पाण्याची अडचण असेल, रस्त्याची अडचण असेल किंवा विजेचा काही असेल, तो इलेक्ट्रिक इंजिनियर पण आहे. त्याच्यामुळे मीटर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तीन दिवसामध्ये मीटर देण्याचा पहिला हा एक प्रवीण पाटील आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्यांनी ह्या नऊ वर्षामध्ये आपले पाव रोवलेले आहेत आणि मजबूत त्यांनी आपली ही सीट केलेली आहे. आणि अशी मजबूत सीट असल्यामुळे पाचशे एक टक्के ही सीट निवडून येणार असल्यामुळे मी माझा अर्ज आज मागे घेत आहे आणि बिनशर्त पाठिंबा मी प्रवीण पाटील यांना देत आहे.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.